नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मुळशी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर आणि कारुंडा एक्सप्रेस चिक्या या जोडीने खुला असा गटपास केला होता. भरपूर दिवसांनी मित्रांनो बकासुर मैदानात आला आहे. त्याच्यानंतर गाडी लागली होती सेमी क्रमांक एकमध्येच. मित्रांनो, या सेमीमध्ये एकूण चार गाड्या होत्या. चार गाड्यांमध्ये काटाकी लढत झाली, परंतु मित्रांनो निकाल रेषेवरती लढत झाली ती महाकाळ ग्रुपचा मथुर आणि त्यासोबत नंदी होता विरुद्ध बकासुर आणि चिक्या. चिक्या आणि बकासूरची गाडी पब्लिकने होती, परंतु मित्रांनो या सेमीमध्ये काटाकीर लढत झाली आणि निकाल अजून पेंडिंग आहे. बघूया निकाल समान भेटतोय की पंच कमिटी सर्व अँगलने मित्रांनो बघेल आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटना जो काही निर्णय देईल तो थोड्या वेळातच मी तुम्हाला अपडेट देईल. अजून मित्रांनो निर्णय दिला नाही. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. थोड्याच वेळात मित्रांनो निकालाची व्हिडिओ तुम निकाल तुम्हाला सांगेल. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.